Max महाराष्ट्रामध्ये सर्वांचं प्रथमतः स्वागत. आज सुप्रीम कोर्टामध्ये भारत सरकारकडून सांगण्यात आलं की राफेलचे कागदपत्र चोरीला गेलेत. मग याच संदर्भात आज आपण तरुणांची, विद्यार्थ्यांची, उद्या हे विद्यार्थी IAS होणार आहेत, उद्या कोणत्या ना कोणत्या तरी अधिकारी पदावरती ही विद्यार्थी कामं करणार आहेत, आपण या विद्यार्थ्यांचीच मतं जाणून घेऊया की नक्की कशा प्रकारे चोरीला जाऊ शकतात काही कागदपत्र आणि काय यांचं काय मत आहे, सरकारविषयी काय मत आहे, आपण विद्यार्थ्यांकडनं जाणून घेऊया. आपका क्या मानना है इस वजह से?
पहला सवाल तो ये सरकार से करनी, सुप्रीम सरकार से करनी चाहिए कि ये rafel deal के जो स्कैम के जो डॉक्यूमेंट्स है वो एक चोरी हुए हैं या किसी घर में दबाए गए हुए हैं, वो पहले जाननी चाहिए, क्योंकि इतने इंपॉर्टेंट और इतने सेंसिटिव जो एलिगेशंस हुए rafel deal के बारे में सरकार पर, तो वो कैसे इतना मतलब वो घुमा ही कैसे सकते हैं, इस पर पहला तो ये शक होता है. और फिर बाद में ये स्कैम जो जिसके ऊपर जो एलिगेशंस हुए, तो ये फिर अभी ये सुप्रीम कोर्ट ने ये प्रोब जो है करनी चाहिए उसके ऊपर और निष्पक्ष जांच करनी जानी चाहिए, क्योंकि ये बहुत बड़ा मतलब होने वाला ये स्कैम जो है ये बहुत बड़ा स्कैम होने वाला है, ऐसे उजागर होने वाला है, ऐसे लग रहा है अभी हमको.
अशा अनेक प्रतिक्रिया इथे आपल्याला घ्यायच्यात. मग आपण विद्यार्थ्यांना विचारतोयच, आपल्याला काय वाटतंय ह्या विषयामध्ये?
तर तसं बघायला गेलं तर राफेलची टोटल प्राईज आपण बघितलं तर जवळपास 60,000 करोड रुपये प्राईज आहे. आणि जर आपण एक टॅक्स पेयर आहे किंवा आपण डेमोक्रेसीमध्ये एक सिटीजन म्हणून जर त्याची अकाउंटेबिलिटी मागितली तर आपल्याला ह्याचं दिसून येते की ही एकच डिफेन्स डील नाही तर किती सारे डिफेन्स डील असतील, म्हणजे बोफर्स असेल किंवा शो पॅटर्नचा जो असेल, प्रत्येक वेळी सिटीजन्सना किंवा नागरिकांना अंधारात ठेवलं जातं. आणि या बाबतीत आपण जर पहिल्यापासून बघितलं म्हणजे रिसेंटली आपण सुप्रीम कोर्टचं जजमेंट घेतलं, ज्याच्यावर आता रिव्ह्यू पिटिशन झाली आणि ज्याच्यात सुप्रीम कोर्टने आता ज्या गव्हर्नमेंटने अंडरटेकिंग दिले रिव्ह्यू पिटिशनमध्ये की डॉक्युमेंट्स हरवले, पण याच्यामध्ये हाच एकटा गोल हा आत्ताचा एक सांगितलेला तोच एक गोलमाल नाही आहे. ह्याच्या आधी पण सुप्रीम कोर्टामध्ये गव्हर्नमेंटने सांगितलं की कॅग रिपोर्टनुसार असं असं आहे, पण कॅग रिपोर्ट पार्लमेंटला सबमिट झालं, पण कॅग रिपोर्ट पार्लमेंटला सबमिट झाला नव्हता हे सुप्रीम कोर्टने जजमेंट दिल्यानंतर गव्हर्नमेंटने सांगितलेलं आहे. म्हणजे असे कितीतरी इश्यू आहेत. आणि दुसरा इश्यू म्हणजे जर मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स संरक्षण खात्याला कागदपत्र सांभाळता येत नसतील तर मग लोकांना काय सांभाळणार आहेत ते? त्यामुळे हा खरंच नॅशनल सिक्युरिटीचाही मोठा प्रॉब्लेम आहे, गव्हर्नमेंटचाही फेल्युअर आहे आणि लोकांना याच्याबद्दल पूर्ण माहिती असं असं मला वाटतं.
रफेलच्या कागदाबाबत माझा तर पहिला मुद्दा हाच आहे की सुप्रीम कोर्ट कसं काय मान्य करू शकतं की कागद हरवले? रिस्पॉन्सिबिलिटी पाहिजे गव्हर्नमेंटला. जर रिस्पॉन्सिबिलिटी नाही असेल तर देश सुरक्षित नाही असं मला वाटतं. देश वाचणं बी देवाच्याच हातात आहे.
देश वाचणं ही देवाच्या हातात आहे असं विद्यार्थी म्हणतायत. पाहूया आपण अजून.
मला असं वाटतं की देशाच्या जर सीमा सुरक्षित असेल तरच देशातील लोक सुरक्षित राहू शकतात आणि तरच देशाचा अंतर्गत विकास होऊ शकतो. परंतु राफेलचा संबंध थेट देशाच्या संरक्षणाशी आहे आणि आज सरकार कोर्टात सांगतंय की राफेलबाबतची कागदपत्र गहाळ झाली, म्हणजे हा किती निष्काळजीपणा म्हणावा. तुम्ही देशाच्या सुरक्षेशीच खेळताय एक प्रकारे. आणि ही कागदपत्र द हिंदूने पब्लिश केली होती आणि तीच कागदपत्र हरवली आहेत आज असं सरकारने सांगितलं. याचा अर्थ निश्चितच राफेलमध्ये घोटाळा झालेला असू शकतो, ही शक्यता अजिबात नाकारता येत नाही.
विद्यार्थी म्हणतायत की राफेलमध्ये घोटाळा झालेला आहे किंवा नक्कीच राफेलमध्ये घोटाळा झाला असेल म्हणूनच ही कागदपत्र गहाळ झाली असतील. अजून आपण अनेक विद्यार्थ्यांची इथे मतं जाणून घेतोय, नक्की काय यांची मतं आहे आपण?
यांच्या म्हणण्यानुसार तर तो हिंदूमधले डॉक्युमेंट्स आणि ते सेमच आहेत असं म्हणतात. सध्या मला तर त्याबद्दल काय माहीत नाही आहे, पण विसल ब्लोअर हा ॲक्ट आहे तिकडे आणि माझ्या माहितीनुसार कोण मधलाच माणूस मे बी विसल ब्लोईंगचं काम केलेलं आहे, तर ते डिनाय करू शकत नाही की आत्तापर्यंत या मुमेंटला तरी मी तरी की गहाळ होऊ शकतील कागद. पण ही हास्यास्पद गोष्ट आहे की एवढी मोठी सिक्रेट डॉक्युमेंट असतील तर ते व्यवस्थित प्रोटेक्ट करण्याचं हे गव्हर्नमेंटचं काम होतं. झाले असेल नाही झाले असेल सध्या मी सांगू शकत नाही, त्यामध्ये पॉलिटायझेशन सुद्धा इश्यू असू शकतो. आणि राहिली गोष्ट तर rafel हा भरपूर कॉम्प्लेक्स इश्यू झालेला आहे. त्यात करप्शन हे पहिल्यापासून आपल्या इन्स्टिट्यूशनमध्ये राहिलेलंच आहे, कारण इन्स्टिट्यूशन हे रन बाय पीपल आणि माणसाची वृत्ती तर माहितीच कशी असते आपल्याला. त्यामुळं पूर्णपणे सध्या मी कुणाला कसं जज करावं हे माझ्या तरी पलीकडे आहे सध्या.
कागदपत्र खरं तर चोरीला गेलेत, कागदपत्रांविषयी अनेक मतं आहेत. आपण इथे अनेक विद्यार्थी आहे, विद्यार्थ्यांकडून आपण मतं जाणून घेतोय. विशाल, तुझं काय मत आहे ह्या विषयावर?
खरं तर पहिली गोष्ट म्हणजे हा इश्यू ज्यावेळेस सुरू झाला rafel, आता राफेलवरनं जेवढेही प्रश्न उद्भवलेले आहेत, म्हणजे प्राईसचा असो किंवा 125 घेतले जाणार होते 36 घेतले, एकही प्रश्नाचं उत्तर हे गव्हर्नमेंट व्यवस्थितपणे देऊ नाही शकले. आता पहिली गोष्ट म्हणजे अशी की राफेलवरती त्यांनी कॅगचा रिपोर्ट आला की त्यांनी म्हटलं की हा 2.83% 2.80%ने स्वस्त आहेत. निर्मला सीतारामन दीड घंट्याचं भाषण लोकसभेमध्ये करतात, त्यामध्ये म्हणतात की ते 9% स्वस्त आहेत UPA सरकारच्या काळातल्या प्राईसपेक्षा. एका प्रेस कॉन्फरन्समध्ये अरुण जेटली म्हणतात ते 20% स्वस्त आहेत UPA सरकारच्या काळापेक्षा. जनरल VK Singh म्हणतात 40% स्वस्त आहेत. यांच्याच मिनिस्टरांमध्ये यांना माहिती नाही की किती पर्सेंटने स्वस्त आहेत. आणि पहिली गोष्ट म्हणजे सर्वात मोठा क्वेश्चन म्हणजे हा की UPA सरकारच्या काळामध्ये प्राईसच तय झालेली नव्हती, मग यांनी कुठल्या प्राईसची कंपॅरिझन करून हे तय केलं की हा इतक्या पर्सेंटने स्वस्त आहे. म्हणजे एक प्रकारे लोकांना आन्सर देऊ देऊ मूर्खच बनवता येते आणि यांना असं वाटतं की जनता म्हणजे पूर्ण मूर्खच आहे. आणि आता ज्यावेळेस सर्वोच्च न्यायालयामध्ये इश्यू झाला की त्यांनी सांगितलं की फाईलच गाढ झाली. ज्यावेळी 2014च्या इलेक्शनमध्ये नरेंद्र मोदी म्हणायचे की मुझे देश का चौकीदार बनाव, तू संरक्षण मंत्रालयातली एक फाईल सांभाळू शकत नाही तर 131 कोटी जनतेला काय घंटा सांभाळणार आहे काय?
ह्या एका या इश्यू या राफेलमध्ये एवढं मात्र नक्की की फार मोठा हा स्कॅम आहे आणि 45,000 कोटीचा ज्या व्यक्तीने घोटाळा केला आहे, म्हणजे एक प्रकारे तो बँकरप्ट आहे, अशा माणसाच्यावर तुम्ही क्रेडिबिलिटी तुम्हाला दिसते आणि HALचा प्रोजेक्ट काढून तुम्ही त्या माणसाला देता की ज्याच्याकडे ज्याला नट बोल्ट बनवण्याची कंपनी नाही आहे, की तो त्याच्या सर्व्हिस प्रोजेक्ट फेल आहेत, म्हणजे तो टेलिकॉमचा असो किंवा तो एक फेल बिझनेसमॅन आहे, असा बिझनेसमॅनला तुम्ही हा प्रोजेक्ट देता. आणि जेट बनवणं, फायटर जेट बनवणं ही जगातली सगळ्यात कॉम्प्लेक्स टेक्नॉलॉजी आहे. अगोदरच मिगचे इश्यू जे झालेले आहेत की जे जवान वगैरे मरतात की त्याच्यामध्ये काहीतरी टेक्निकली फॉल्ट असल्या कारणाने ते जवान मरतात आणि राफेलसारखा एक संवेदनशील असं फायटर जेट बनवण्याचा प्रोजेक्ट तुम्ही अशा व्यक्तीला देता की ज्याला नट बनवण्याची ज्याची कंपनी, जी कंपनी 2 महिन्या अगोदर कागदोपत्री एस्टॅब्लिश केली जाते आणि अशा व्यक्तीला तुम्ही हा एवढा मोठा प्रोजेक्ट देता, तोही 30,000 कोटी रुपयाचा. त्यामुळे एक साहजिकच जनतेला जे जे प्रश्न पडले ते प्रश्नाचं एकही उत्तर व्यवस्थितपणे देऊ शकत नाही.
पण उद्या तुम्ही एक अधिकारी म्हणून काम करणार आहेत, तर एक तुला कसं वाटतं की असं कागदपत्र ही चोरीला जाऊ शकतात का नक्की, की फक्त हे सुप्रीम कोर्टात दाखवण्यापुरतं कागदपत्राचं?
मग चोरीला जाऊ आता हा कागदपत्र चोरीला जाणार, आता या चोरून कुणाचा फायदा होणार आहे? कागदपत्र म्हणजे काय, ते संपत्ती नाही की सोने नाणंही नाही की त्यांचं एक ज्यांना असं वाटत असेल की आपण खोटारडे ठरू शकू, त्या लोकांनी हे गायब केलं असेल. आणि संसदेमध्ये आता संरक्षण मंत्रालयाच्या डिपार्टमेंटमध्ये कोण चोरी करायला जाणार आहे? तुमचे डिपार्टमेंट जर सुरक्षित नसतील तर तुम्ही देशाला कसं सांभाळणार? साहजिक प्रश्न आहे ना.
दुसरी गोष्ट, आता लोकसभेच्या निवडणुका समोर आल्यात, त्याचा आणि याचा काय संबंध असू शकतो का?
ऑब्विसली इम्पॅक्ट पडू शकतो. जो व्यक्ती विचार करतो, ज्याला सदसद्विवेक बुद्धी आणि ज्याला जे दिसतंय की हे मला प्रश्न पडलेत राफेलवरून आणि मला त्याचा व्यवस्थित आन्सर जर सत्ताधारी देऊ शकत नसतील, ऑब्विसली तो त्याच्या माइंडसेटवरती या गोष्टीचा फरक पडणार आहे. पण जो अंधभक्त आहे त्याला याची काही चिंता नाही, तो ऑब्विसली त्याला नरेंद्र मोदी किंवा या सरकारमध्ये देवच दिसणार आहे. पण जो विचार करतो ऑब्विसली त्याला ह्या गोष्टीचाही विचार आहे की देशाची हा सुरक्षेशी रिलेटेड असलेला इश्यू आहे, त्यामुळे त्याला ऑब्विसली जे प्रश्न पडले त्या प्रश्नाचा व्यवस्थित आन्सर पाहिजे, ते गव्हर्नमेंटने द्यायला हवं. आणि गव्हर्नमेंट जर सुप्रीम कोर्टामध्ये केस दाखल आणि तिथं जाऊन सांगते की राफेलची फाईलच हरवलेली आहे, तर ऑब्विसली गव्हर्नमेंटच्या क्रेडिबिलिटीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होतोच ना.
बरोबर. असे अनेक खरं तर विद्यार्थ्यांमधून ह्या प्रतिक्रिया उमटतात आहे. अनेक विद्यार्थी आपल्या बरोबर आहेत, या बाकीच्यांची आपण मतं जाणून घेतोय. तुझं काय मत आहे या विषयी?
Rafale डील हे पहिले इंटरनॅशनल डील आहे दोन कंट्रीमुळे, म्हणजे ते केवढी कॉन्फिडेन्शियल आणि इंटरनॅशनल लेवलवर असली आणि ती जी चोरीला जाते म्हणजे जी आपली सिक्युरिटी लेवल आहे ते आता त्याच्यावर प्रश्न उठलेला आहे पहिली गोष्ट. आणि आपले डिफेन्स मिनिस्टर श्री सीताराम यांनी आल्याला जेव्हा सांगितलं होतं आधी की आम्ही rafel डीलचे पूर्ण ऑडिट देऊ पार्लमेंटमध्ये, आणि नंतर ते आता गव्हर्नमेंट ते सांगते की ती कॉन्फिडेन्शियल आहे, ती अशी सांगू शकत नाही. मग आता जी जेव्हा चोरीला गेली तेव्हा ते कॉन्फिडेन्शियल कुठे गेलं आता? मग ती एक अशी गोष्ट आहे जी गव्हर्नमेंटकडे आता प्रश्न विचारायला पाहिजे आपण.
तुझं काय मत आहे?
राफेलसारखं एक नावाजलेला घोटाळा सरकारने केलेला असताना त्या एवढं निष्काळजीपणा विरोधी पक्षावर, ते एवढं विरोधी पक्षात विरोधी पक्ष एवढे विचारत असताना त्यांनी कुठल्याही प्रकारची राफेलला माहिती देण्याचं एवढं टाळलेलं असताना सुद्धा त्यांनी सर्व डिटेल्स ते सांगत होते की आम्ही यामध्ये घोटाळा केलेला नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारचं स्कॅम नाही, त्यात काही केलेलं नाही आहे. तर मग एवढं स्टेजला असताना मग त्यांनी कागदपत्र गहाळ झाले हे कारण म्हणजे एक लहान मुलासारखं कारण आहे आणि ते हे कारण होऊ शकत नाही त्याला की एक संरक्षण मंत्रालयातून ती जर फाईल जात असेल तर सरकारचा हा खूप निष्काळजीपणा आहे असं वाटतं.
खरं तर विद्यार्थ्यांची मतं आहे, सरकारचा हा निष्काळजीपणा आहे. काय तुझं काय मत आहे ह्या विषयावरती?
सध्याच्या जरी राजकारण म्हणजे लोकसभेच्या इलेक्शनमुळे हे जे आता वातावरण पेटलेलं आहे, हे सगळे एक पॉलिटिकल खेळ आहेत, बाकी काही नाही याच्या पलीकडे. आणि जे डॉक्युमेंट आहेत हे चोरीला गेलेले नाही आहे, ते तिथंच असतील त्यांच्याकडे, फक्त त्यांना त्यांचा जो घोटाळा आहे तो पुढे आणायचा नाही आहे, त्यामुळे ते लपवण्याचा प्रयत्न करतायत.
तुझं काय मत आहे?
कागदपत्र गहाळ होणं ही अत्यंत गंभीर बाब आहे, पण ॲज अ सामान्य माणूस, कॉमन मॅन म्हणून आपण थोडा संयमाने वागायला पाहिजे, कारण आत्ता इलेक्शनसुद्धा जवळ आलेले आहेत. त्यामुळे दोन्ही पार्टी, विरोधी पक्षसुद्धा याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करत आहे सरकारवरती आरोप करण्यासाठी, आणि सरकारसुद्धा कॅगचा रिपोर्ट किंवा सुप्रीम कोर्टच्या निर्णयानुसार याच्यात घोटाळा नाही आहे हे प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे आत्ता आपण काय करू शकतो, तर आत्ता फक्त संयमाने वाट बघू शकतो, एवढंच आपल्या हातात राहतं, आणि डोळे उघडे ठेवून मतदान करणं एवढंच आपल्या हातात आहे, बस.
मित्रा, मला मान्य आहे तुझं की सरकारवरती आपण विश्वास दाखवला पाहिजे सरकारवरती, पण कागदपत्र गहाळ होणे हे कितपर्यंत, हे निवडणुकीचा याच्यामध्ये तर विरोधी पक्षांनी जरी काही भूमिका घेतलेली नाहीये, हे सरकारच सांगतंय ना सुप्रीम कोर्टात की आम्ही कागदपत्र गहाळ झाले, आणि याच्यामध्ये जर आपण असं म्हणत असेल की सरकारची बाजू घ्यायची किंवा सरकारला त्यांची बाजू द्यायची, हे चुकीचं वाटतं का कुठेतरी?
नाही, गंभीर बाब. नाही नाही, कागदपत्र गहाळ होणे अत्यंत गंभीर बाब आहे. आत्ता माझ्या ज्या मित्रांनी जी मतं व्यक्त केली त्यात मी सहभागी आहेच. फक्त काही गोष्टी म्हणजे थोडा संयम बाळगणं एवढंच आपल्या हातात राहतं, बाकी काय आपण यात करू शकत नाही.
खरं तर अशा अनेक प्रतिक्रिया आहेत, अनेक मतमतांतर आहेत. मित्रा, तुझं काय मत आहे?
मला तर पहिल्यापासूनच हे सांगायचं की Rafale is equal to झोल, Rafale is equal to golmaal. कारण की पहिल्यापासूनच जर राफेलच्या प्रत्येक गोष्ट पाहिली, सुरुवातीला 2012ला जेव्हा rafel डील झाली UPA गव्हर्नमेंटच्या काळात, तेव्हा असं ठरलं होतं की 126 rafel फायटर घ्यायचे डसॉल्ट एव्हिएशन कंपनीकडून. तर त्यामध्ये असं ठरलं होतं की 18 हे रेडीमेड घ्यायचे आणि 108 हे HAL, Indian Hindustan Aeronautics Limited ही गव्हर्नमेंटची कंपनी त्यांना बनवणार. पण अचानक 2014ला मोदी फ्रान्समध्ये जातात, मोदीजी म्हणतो मी त्यांना, आणि ते तिथं जाऊन असं करतात की हा प्रोजेक्ट डायरेक्ट एका प्रायव्हेट कंपनी अनिल अंबानी यांच्या कंपनीला विकतात. तर मला असं म्हणायचं, अनिल अंबानी येतात कुठून? कारण गव्हर्नमेंटची कंपनी असताना अनिल अंबानीला घेतलं. त्यानंतर आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपलं सगळ्यात महत्त्वाचं कोर्ट, ज्याला आपण सर्वोच्च मानतो, ते सुप्रीम कोर्ट. यामध्ये असं झालं, सुप्रीम कोर्टामध्ये पिटिशन दाखल केलं सगळ्यांनी, तेव्हा त्या पिटिशनमध्ये असं लिहिण्यात आलं होतं की the government has seen, म्हणजे त्या ठिकाणी असं गव्हर्नमेंटकडून रिझन आले की हा टायपो एरर आहे. म्हणजे इतकं आपल्याला बालिश बुद्धीत बनवण्याचा प्रयत्न गव्हर्नमेंटकडून केला आला होता की हे टायपो एरर. आणि आता आणखीन एक महत्त्वाचं कांड घडलं, ते म्हणजे गव्हर्नमेंट घाळ. म्हणजे अगोदरच्या काळात जी भाजप गव्हर्नमेंट मंत्रालयात कागदपत्र जाळली म्हणून काँग्रेस राष्ट्रवादीच्या नावानं बोलत होतं, त्याच गव्हर्नमेंटच्या आता कागदपत्र जर गहाळ होत आहेत, म्हणजे ह्यांच्यावर सुद्धा विचार करणं योग्य आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला म्हणायचं आहे की तुम्ही इन्व्हेस्टिगेशनला सामोरं जा, याच्यावर सगळ्यात महत्त्वाची गरज आहे.
मित्रा, तुझं काय मत आहे की याच्यावरती काय प्रतिक्रिया?
माझं तर पहिलं असं म्हणणं आहे की ही खूप म्हणजे निष्काळजीपणाची बाब आहे की एवढा मोठा rafel करार आणि याची कागदपत्र गहाळ होतात. म्हणजे हे कशा पद्धतीचं रिझन आहे की ही सगळी कागदपत्र गहाळ झाली? आधीच हा घोटाळा म्हणजे मला असं वाटतं 2018मधील सगळ्यात मोठा सरकारचा घोटाळा आहे की rafel करार, आणि आता हे कागदपत्र चोरीला जाणे हे खूप मला वाटतं बालिश कारण आहे की सरकारचं की कागदपत्र चोरीला गेले. म्हणजे आत्ता rafel करार की त्याची सर्वत्र चर्चा होती की आणि विरोधी पक्ष पण की त्यांचं पण म्हणणं होतं की rafel करारात खूप अशा त्रुटीत की त्या सरकारला दाखवून देत होता. पण आत्ता सरकार म्हणतंय की सगळे कागदपत्र जेव्हा सुप्रीम कोर्टात हे सादर करायचे आणि तेव्हा सांगितले की हे कागदपत्र सगळे चोरीला गेलेत. म्हणजे मला वाटत नाही की हे कारण योग्य आहे की जे सरकार सगळ्या लोकांसमोर मांडते की सगळे कागदपत्र चोरीला गेलेत किंवा गाळ झाले. आणि माझं असं म्हणणं आहे की हा आपला rafel करार 2018तील सगळ्यात मोठा करार होता आणि ह्याची कागदपत्र जर आपल्या देशातून चोरीला जात असेल तर मला वाटतं हे सरकार ही कागदपत्र व्यवस्थित सांभाळू शकत नाही. तर मला असं वाटतं की हा देश काय ते सांभाळू शकतील. आणि मला असं वाटतं की खरंच की ही कागदपत्र चोरीला न जाताना हा एक सरकारचा एक म्हणजे ह्या सरकारचा एक असा डावपेच असू शकतो की rafel करार हा व्यवस्थित पण म्हणजे असं उघडीस न आणता त्यांना.
अनेक विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया, संतप्त प्रतिक्रिया आहेत. शेवटी आपण एका मित्राकडे जाऊया. काय त्याचं नक्की काय मत आहे ह्या विषयावरती?
आज आपण rafel म्हणजे आजचा मुद्दा स्पेशली बघूया, जे सुप्रीम कोर्टात काय घडलं. पहिली गोष्ट अशी झाली की प्रशांत भूषणनी एन राम जे हिंदूचे एडिटर आहेत त्यांचं एक लेटर दिलं की जे नवीन डॉक्युमेंट्स आलेले आहेत ते पण आम्हाला कोर्टासमोर मांडायचे आहेत. कोर्टाने त्याला परवानगी दिली नाही. तर त्यावेळेस एक 8 पॉईंटचं एक डॉक्युमेंट कोर्टासमोर मांडलं. तर आपल्याला सरकारने असं आधी सांगितलं नव्हतं की डॉक्युमेंट चोरीला गेलेत. त्या सुप्रीम कोर्टासमोर सांगतात, ज्यावेळेस ते 8 पॉईंटचं डॉक्युमेंट प्रशांत भूषणनी मांडलं त्यावेळेस ते डॉक्युमेंट ह्या हिअरिंगमधून बाहेर टाकण्यासाठी, हे सगळे डॉक्युमेंट्स बाहेर टाकण्यासाठी हे काढून सरकार असं म्हणते की हे सगळे डॉक्युमेंट्स चोरीला गेले आणि हे द हिंदूसारख्या, the caravan किंवा इंडियन एक्सप्रेस हे यांच्याकडे कुणाकडे तरी आले आहेत. आणि जे हिंदूने आतापर्यंत जे जे त्यांच्या सोर्सेसनुसार असं सांगून जे ओपन केलं आहे, कदाचित मग ते हेच डॉक्युमेंट्स आहेत का? आणि जर ते हेच डॉक्युमेंट्स असतील तर हे सर्व डॉक्युमेंट्समध्ये परत परत एकच गोष्ट प्रूव्ह होते की रफायल डीलमध्ये खूप मोठा घोटाळा झाला आहे. म्हणजे आज इनडायरेक्टली वेणुगोपाल जे अटर्नी जनरल आहेत त्यांनी इनडायरेक्टली हे ॲक्सेप्ट केलं आहे की रफायलमध्ये घोटाळा झाला आहे. सो याचं सिम्पल याच्यातून एकच गोष्ट बाहेर पडते की रफायलमध्ये खूप मोठा घोटाळा झाला आहे आणि तो घोटाळा लपवण्यासाठी गव्हर्नमेंट जे करता येईल ते करत आले. आजची हेअरिंग का होते ते पहिला मुद्दा बघा. 14 डिसेंबरला सुप्रीम कोर्टाने क्लीन चिट दिली होती गव्हर्नमेंटला, पण आज रिव्ह्यू पिटिशन याच्यासाठी टाकलं होतं की त्यानंतर खूप गोष्टी समोर आल्यात. पण त्यावेळेस क्लीन चिट का दिली होती की गव्हर्नमेंटनी काही गोष्टी कोर्टात सांगितल्या आणि त्या आज असं समोर येते की त्या गोष्टी खोट्या होत्या. हे गव्हर्नमेंट अटर्नी जनरल हे त्यावेळेस कोर्टात पण खोटं बोलले होते. तर हे हा कंटेम्प्ट ऑफ कोर्टचा सुद्धा मुद्दा आहे आणि त्यामुळे ही आजची परत हिअरिंग होत आहे. आणि त्याच्यामध्ये त्यानंतर कॅगचा रिपोर्ट आला, त्यातून पण आपल्याला काही गोष्टी समजतात. आणि स्पेशली जे द हिंदूने परत परत समोर आणलं होतं गोष्टी, ज्या विसल ब्लोअरच्या नावाखाली आणल्या होत्या, तर गव्हर्नमेंट आता कुठेतरी त्यांना प्रॉसिक्यूट करायचं प्रयत्न करत आहे ऑफिशियल सिक्रेट ॲक्टच्या अंतर्गत. तर म्हणजे याच्यातून परत तेच प्रूव्ह होतं की रफायलमध्ये खूप मोठा घोटाळा झाला आहे आणि गव्हर्नमेंट त्याला दाबण्याचा खूप मोठा प्रयत्न करते. पार्लमेंटरी कमिटी बसवत नाही आहे, काहीही करत नाही आणि त्यांना ते सगळं बाजूला सोडून त्यांना कसं तरी दाबून वार मॉंगरिंग करून आपल्याला पाकिस्तानसोबत युद्ध करायचे याच्यावरून मतं मिळवायचा प्रयत्न करत आहे.
खरं तर अनेक प्रतिक्रिया आहेत, अनेक संतप्त प्रतिक्रिया हे विद्यार्थी देत आहेत. आजपर्यंत विरोधी पक्षनेतेच, विरोधी बाकावरील लोकच म्हणत होती की घोटाळा झालाय, पण आजकालच्या सर्वसामान्य विद्यार्थी, सर्वसामान्य जनताही म्हणतीयेत की राफेलमध्ये घोटाळा झालाय आणि त्यामुळंच ह्या देशातील हे सरकार हे कागदपत्र सांभाळू शकत नाहीयेत. आणि हे खरं तर कागदपत्र जर सांभाळू शकत नसतील तर देश किती सांभाळणार, अशा इतक्या संतप्त प्रतिक्रिया या विद्यार्थ्यांच्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट तुषार झरेकर सोबत अतुल नंदा, पुणे.